शेतकरी बंधूंनो, 89 मराठीत आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज 29 नोव्हेंबर 2025. आज आपण प्रत्यक्ष सोलापूर बाजार समितीमध्ये आलो असून आज तुम्हाला या ठिकाणचे प्रत्यक्ष निलाव, आज बाजार भावामध्ये काय बदल झाला आहे का ते पाहूया.
आरवी 800, 900 रुपये, 950, 1000, 25, 1050 रुपये, 700, 800, 800, 800 रुपये आरवी. 800, 900, 1000, 11, 1200, 1200 रुपये MS. 1000, 1100, 1110, 20, 30, 50, 60, 70, 1170 रुपये MMS. 1000, 1100 रुपये, 1100 आरवी, आरवी 500, 600, 700 रुपये, 700 आरवी. 1000, 11, 1200, 1200 रुपये आरवी. 500, 600, 700, 800 आरवी. 1000, 12, 1350, 1350 आरवी. 1000, 1100 रुपये आरवी. 500, 600 रुपये आरवी. 400.
2500 रुपये, 2500 रुपये, 2500 रुपये, 2500 रुपये लिखो एक. साढ़े 2025, 25, 2025 रुपये.
2500, 2500, 2000 रुपये, 2000. आत्तापर्यंत जुन्या कांद्याचा आपण व्हिडिओ बघत आहे.
16, 17, 17.25, 17, 17.5, 18, 18 जाने, 1800 रुपये. ए, सांगा ना.
1800.
ए सर, ए मोटू. 18 जाने, 18.25, 18.25, 18.25, 1825 रुपये जाने, 1825 रुपये लिखो वासू. बोलो 15, 1500 रुपये, 15.5, 1550 रुपये लिखो. 1850 रुपये. 1400 रुपये लिखो आयल.
और डॉक्टर.
375 रुपये लिखो आयल.
नमस्कार.
नमस्कार, नमस्कार, बोला.
काय आज सोलापूर बाजार समितीमधून मध्ये आला?
कांदा घेऊन आलोय परत.
नाव काय तुमचं?
हा, हनुमंत तात्यासाहेब ढवळे.
कुठून आला?
राहणार खानवटी, तालुका दौंड, जिल्हा पुणे.
बर, किती आणलाय आज सोलापूर बाजार समिती माल?
माझा 25च गोणी कांदा आहे.
बर.
पण कांद्याला बायांचा रेट सुद्धा नाही मिळाला, बायांची मजुरी निघत नाही.
काय काय भाव गेला आज?
गेलाय 8-9 गेलाय.
8 रुपये, 9 रुपये. यावर्षी उन्हाळी कांदा किती केला होता?
अहो, 1.5-2 एकर होता, 250-300 पिशवी होती, पण असाच विकला गेलाय कांदा सगळा.
म्हणजे चाळीमध्ये ठेवला होता?
काहीच नाही शिल्लक राहिलं. चाळीत ठेवला, खर्च करून सगळं केलं होतं.
हा, मग सुरुवातीपासून काय आता आता किती माल राहिला शिल्लक?
माल आता सगळा एंड झालाय.
एंड झालाय.
पहिला बी मार्केटला माल माझा 12, 13, 14 पर्यंत गेलेला आहे, पण परतळीत काहीच नाही बसलं.
म्हणजे यावर्षी कांदे शेती फायद्यात आहे का तोट्यात आहे?
एकदम तोट्यात, डबल तोट्यात, पदर पैसे घालावे लागलेत.
हा. काय वाटतंय शेती उद्योगाबद्दल?
शेती उद्योग काही नाही, फक्त ह्यांना सरकारला पाठिंबा द्यायचा आहे आपल्याला. भाजप सरकारच पाहिजे आणि अजितदादाचं सरकार पाहिजे, म्हणजे शेतकरी जिवंत राहील. ही प्रतिक्रिया आपली आहे. हा.
कांदा शेतीबद्दल काय वाटतंय?
कांदा कांदा मी 10 वर्षापासून करतोय.
किती वर्षापासून तुम्ही कांदा करताय?
5 रुपये किलोनी कांदा विकला तरी मला परतळ पडली होती. पण हे 10 रुपये किलोनी कांदा ऐकून सुद्धा काय राहिलं नाही.
काय, कशामुळं?
आता या महागाईमुळं परवडतच नाही शेती. महागाईमुळं परवडती का मला तुम्ही सांगा?
हा हा
ऊसाला बाजार नाही. कारखाने ह्यांचे तुमचे ते काय ते राजकीय पुढाऱ्यांचे कारखाने सगळे.
हम्म, हम्म, हम्म.
यांनी ऊसाला बाजार नाही, केळीला बी बाजार नाही कुठल्या आणि सोयाबीनला मार्केट नाही. मग शेतकऱ्यांनी जगायचं कसं सांगा तुम्ही.
नाही, मग आता याच्यावर काय शेतकऱ्यांनी कशी मात करावी? आणि सुरुवातीच्या 2014 नंतर केंद्रामध्ये भाजपचं सरकार आलं होतं, त्यावेळेला शेतकऱ्याचं उत्पादन दुप्पट करतो असं आश्वासन दिलं होतं.
शेतकऱ्यांनी मात अहो, मोदींनी तर पार मातीत घातलं सगळं. शेतकरी पार मातीत घातला, काही ठेवलं नाही. शेतकऱ्याला भिकारल्यावर भिकायला लावलंय पार त्यांनी, मोदींनी.
हा हा
आणि हे जे राजकर्ते बसल्यात ना, ह्यांनी सुद्धा काय सोय ठेवली नाही.
मग काय
केळीवाल्याला तर फक्त ह्यांचे कारखाने चालले पाहिजेत आता.
मग आता या सर्व गोष्टीवर कशी मात करायची? काय हे राजकीय जे सत्तेवर बसलेले जे पुढारी आहेत ते गेल्या अनेक वर्षापासून शेतकऱ्याची आर्थिक कुचंबना करतायत. आता शेतकऱ्यांनी यावर कसा मार्ग काढला पाहिजे?
काय नाही, त्यांनी शेतकऱ्यांना अगदी फाशीला द्यावं त्यांनी. ह्या राजकर्त्यांनी ना शेतकऱ्यांना अगदी फाशीची शिक्षा, अगदी फास गळ्यात अडकून फास घ्या म्हणायचं. शेतकऱ्यांनी फाशी नाही घ्यायची, ह्यांनी फाशी द्यायची शेतकऱ्यांनी. हे राजकारण त्यांनी चालवलंय.
पण तरी सुद्धा अशा परिस्थितीमधून कसा मार्ग काढावा असं म्हणजे वाटतंय का काय तुम्हाला?
काय मार्ग काढणार आता? ह्यातून मार्ग काय काढणार? कुठं जाणार आहे शेतकरी?
तर मग आता केंद्र सरकारला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही काय सांगाल?
काय नाही, मोदी सरकारच आलं पाहिजे.
नाही, या शेतकऱ्याच्या मालाला भाव यावा.
शेतकरी
आता उन्हाळी कांद्याला तुम्हाला तोटा झालेला आहे, तर त्याबद्दल काय वाटतंय तुम्हाला की बाबा काय अनुदान वगैरे सहकार्य म्हणून शेतकऱ्यांना काय द्यावं असं काय?
ऐकून घ्या, शेतकरी सरकारला भीक घालत नाही, शेतकरी सरकारला भीक मागणार नाही. फक्त त्याच्या कष्टाचं फळ त्याला मिळालं पाहिजे. तुम्ही कर्जमाफी करू नका, आणि काही दान देऊ नका. फक्त जे आम्ही माल पिकवतो ना, ह्याला फक्त किफायतशीर बाजार द्या. तुम्हाला भीक मागायला कोणी येणार नाही. लाईट बिल सुद्धा माफ करू नका. 15 दिवसाला लाईट बिल आमच्याकडनं भरून घ्या, पण आमच्या मालाला आम्ही जी किंमत ठरवलं तेवढा बाजारभाव द्या. का 100 रुपये किलोनी का साखर खात नाहीत माणसं?
आता सध्या बरोबर आहे ना.
हा, 50 रुपये किलोनी का कांदा खात नाहीत लोक? मरत्याल काय 50 रुपये किलोनी कांदा खाल्ल्यावर?
थोडक्यात
हा? तेलाचे भाव कुठे आहेत आज? गगनाला भिडलेत आणि तुम्ही सोयाबीन फुकट घेताय शेतकऱ्यांचं. ह्याला शेतकऱ्यांनी तुम्ही आम्हाला भीकच घालू नका. सरकारने आम्हाला भीक घातली नाही पाहिजे. आम्ही तुम्हाला भीक मागत नाही. आम्ही जे कष्ट करून कमावतोय ना, ह्याचे फळ आम्हाला मिळालं पाहिजे.
थोडक्यात आयात निर्यात धोरण हे कायमचं शिथिल केलं तर शेतकऱ्यांना चांगला दर मिळू शकतो.
निर्याती धोरण, जे माल जास्त होतो ते बाहेर पाठवलाच पाहिजे गव्हर्नमेंटनी, सरकारनी. त्याला शेतकऱ्याला त्यांना कळलं पाहिजे ना, शेतकऱ्याला किती कष्ट आहे, त्याचं फळ त्यांना मिळत त्या सरकारला कळतंय का नाही?
कळतंय.
त्यांच्यापाशी कोट्यवधी रुपये आमदार खरेदी करायला, खासदार खरेदी करायला, आणि इथं शेतकऱ्याची इकडे ही करून टाकायचं का? विकायला लावायचा शेतकरी आणि शेतकऱ्याला म्हणायचं कर्जमाफी कशासाठी मागताय? आम्ही तुम्हाला भीकच घालत नाही, तुम्ही भीक देऊ नका आम्हाला. जे आम्ही जे कष्ट करतो ह्याचे पैसे आम्हाला मिळू दे, आम्ही तुम्हाला काहीच माफ माफ करू नका आम्हाला. आणि तुमचं कर्ज बी आम्ही घेणार नाही. फक्त आमच्या मालाला किफायतशीर बाजार मिळाला ना, तुमचं कर्ज सुद्धा नको आम्हाला. बँकांच्या दारात बी जाणार नाही शेतकरी. पण तुम्ही गव्हर्नमेंट आहे ना, सरकार, शेतकऱ्याला भीक मागायला लावलंय ह्या सरकारने.
शेतकऱ्यासाठी अनेक वेगवेगळ्या योजना, म्हणजे अनुदानाच्या योजना, म्हणजे चाळीचं अनुदान असेल.
अहो, तुम्ही अनुदान चाळीचं देऊ नका आणि बुळीचं अनुदान देऊ नका.
शेततळ्याचं.
शेतकरी खंबीर आहे चाळी बांधायला बी आणि सगळं करायला, विहिरी पाडायला शेतकरी खंबीर आहे. कसलंच अनुदान तुमचं नको आम्हाला. फक्त जे आम्ही कष्ट करून जे माल पिकवतो ना, त्याला बाजार हमी भाव द्या. तुमचं अनुदानाचं काही सांगूच नका त्या ह्याचं गव्हर्नमेंटचं.
तर आज आपण 89 सोबत आपली भावना व्यक्त केली, त्याबद्दल मी आपला आभारी आहे.
धन्यवाद, धन्यवाद.
तर हे होते कांदा उत्पादक शेतकरी की ज्यांनी आपल्या भावना व्यक्त करत शेतकऱ्याच्या मालाला हमीभाव मिळाला पाहिजे अशी भावना व्यक्त केलेली आहे. तर आज सोलापूर बाजार समितीमध्ये नेहमीप्रमाणेच टॉप 1 कांद्याला हा 2100 ते 2500 क्वचित वक्कल विकली गेलेली आहे. अन्यथा सर्वसाधारण माल हा एक नंबर हा 1500 ते 2000 रुपये एक नंबर विकला गेलेला आहे. तर 2 नंबर कांदा हा 1000 रुपयापासून ते 1400 रुपयेपर्यंत विकला गेलेला आहे. तर गोल्टा गोल्टी 100 रुपयापासून ते 1200 रुपयेपर्यंत विकली गेलेली आहे. एकूणच खराब कांद्याला 100, 200, 300, 400 रुपये असा भाव मिळत आहे. नवीन कांद्याला देखील सध्या एक नंबरला 1200 ते 2000 क्वचित कुठेतरी वक्कल विकतो आहे. अन्यथा सरासरी कांदा हा नवीन देखील हा 700 ते 1000 रुपये असा विकत आहे. तर गोल्टा गोल्टी ही लहान 100 रुपयापासून ते 500 रुपयेपर्यंत विकत आहे. असे होते सोलापूर बाजार समितीमधील बाजारभाव. नमस्कार.